नमस्कार, मी Aarya Rahul Kharade. आज माझ्या आवडत्या क्रांतिकारकाची म्हणजेच सरदार उधमसिंग यांची आज जयंती. यांचीच एक गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. तो दिवस होता तेरा एप्रिल एकोणावीसशे एकोणावीसचा. इंग्रज सरकारने केलेल्या रौलेट कायद्याच्या विरोधात अमृतसर येथील जालियनवाला बागेमध्ये मोठे आंदोलन चालू होते. त्या आंदोलनामध्ये लहान मोठे, स्त्री पुरुष मिळून दहा दहा बारा हजार लोक तिथे उपस्थित असतील. त्या जालियनवाला बागेमध्ये जायला एकच चिंचोळा रस्ता होता. त्या रस्त्यावरून फार तर तीन व्यक्ती एका वेळी जाऊ शकत होत्या. एवढं मोठं आंदोलन चालू आहे हे पाहून पंजाब प्रांताचा गव्हर्नर मायकल ओडवायर याने जनरल डायर नावाच्या एका दुष्ट अधिकाऱ्याला काहीही करून हे आंदोलन थांबवायचेच असा आदेश देऊन त्याला तिथे पाठवले. तो डायर तिथे नव्वद सैनिक घेऊन पोहोचला. एवढा मोठा जमाव पाहून चिडलेल्या जनरल डायरने सर्व सैनिकांना आत जाऊन गोळीबार सुरू करा असा आदेश देऊन आतमध्ये पाठवले. अचानक सुरू झालेल्या अशा गोळीबारामुळे सगळीकडे गोंधळ उडाला. जो तो आपला जीव वाचवण्यासाठी पळत होता. काही लोक आपला जीव वाचवण्यासाठी खाली झोपतायत, तर काही लोक आपला जीव वाचवण्यासाठी एकमेकांच्या अंगावर उड्या मारतायत, एक लोक एक विहिरीत उड्या मारतायत. अशा परिस्थितीत सुद्धा त्या दुष्ट डायरला कोणाचीच दया आली नाही. त्याने गोळीबार तेव्हाच थांबवला जेव्हा त्याच्याकडच्या सर्व गोळ्या संपल्या. तेव्हा गोळ्यांचा सोळाशे पन्नास राऊंड फायर केले गेले. अवघ्या काही मिनिटातच लहान मुले, बायका, पुरुष मिळून तब्बल पंधराशे माणसं मृत्युमुखी पडले. हो, पंधराशे. आता हे ऐकून तुम्हाला जसं वाईट वाटतंय ना, त्यापेक्षा कितीतरी अधिक वाईट आपल्या स्वतःच्या आणि उघड्या डोळ्यांनी बघणाऱ्या एका वीस वर्षाच्या तरुणाला वाटत होतं. या गोष्टीला जबाबदार असणाऱ्या प्रत्येकाला संपवण्याचा निश्चय त्या कोवळ्या युवकाने त्या क्षणीच केला. त्या तरुणाचे नाव होते उधमसिंग. पुढील काही वर्षांमध्ये जनरल डायर आजारी पडून मृत्युमुखी पडला. पण आता बाकी होता तो मायकल ओडवायर. तो आता इंग्लंडला राहायला गेला होता. पण इंग्लंडला राहायला गेलाय म्हणून उधमसिंग यांच्या हातून सुटणार थोडाच होता. आज एवढ्या सोयीसुविधा उपलब्ध असताना सुद्धा आपल्याला जर एखाद्या व्यक्तीला शोधायला इंग्लंडला पाठवलं तर आपल्याला सापडेल की नाही अशी शंका वाटते. परंतु जिद्दीने आणि देशप्रेमाने पेटलेल्या उधमसिंग यांना कोणी थांबवू शकणार नव्हतं. त्यांनी ओडवायरला शोधून काढलं. तो एका कार्यक्रमासाठी येणार होता असं जेव्हा उधमसिंग यांना कळालं तेव्हा ते पिस्तूल घेऊनच तिथे गेले आणि स्टेजवर असणाऱ्या ओडवायरला त्यांनी धाड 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 चार गोळ्या झाडल्या आणि गोळी लागतच तो तिथल्या तिथे ठार झाला. तिथल्या लोकांनी उधमसिंग यांना पकडलं.
ओडवायरची बायको ओडवायर शेजारी बसून ढसा ढसा रडू लागली. तेव्हा लोक उधमसिंग यांना म्हणाले, बघ तू काय केलं आहेस हे, तुझ्यामुळे या बिचाऱ्या स्त्रीला किती दुःख झाले. तेव्हा उधमसिंग म्हणाले, अरे एक माणूस मेला तर तुम्हाला एवढं दुःख झालंय, भारतात माझी हजारो माणसे याच्यामुळे काही मिनिटात मेली, त्याचं दुःख मला आजही सलतंय. त्या गोष्टीला वीस वर्ष झाली होती, परंतु ती वीस वर्ष जालियनवाला बागेचं दुःख आपल्या उरात घेऊन उधमसिंग जगत होते. उधमसिंग यांच्यावर अटक करण्यात आली, त्यांच्यावर खटला भरला गेला, त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. शेवटी काही बोलायचंय का म्हणून जेव्हा कोर्टाने उधमसिंग यांना विचारलं तेव्हा कोर्ट तेव्हा उधमसिंग म्हणाले, मला मृत्यूची भीती नाही तर अभिमान आहे, मला मृत्यूची भीती नाही तर अभिमान वाटतो, माझा देश स्वतंत्र करण्यासाठी माझा मृत्यू होता याचा मला अभिमान वाटतो. तुमच्यासारख्या घाणेरड्या कुत्र्यांना माझ्या देशाबाहेर हकलवून लावण्यासाठी माझ्या मातृभूमीत हजारो उधमसिंग पुन्हा तयार होतील. इन्कलाब जिंदाबाद, भारत माता की जय. अशा महान क्रांतिकारकाला माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.